अनिल परबांचा योगेश कदमांवर गंभीर आरोप. योगेश कदमांच्या आईच्या नावे मुंबईमध्ये बार असल्याचा आरोप करण्यात आलाय. कांदिवलीमध्ये सावली नावाचा एक बार आहे. बारचं परमिट ज्योती कदम यांच्या नावे असल्याचा देखील आरोप करण्यात आलाय. अतिशय महत्त्वाची आणि गंभीर बातमी आपण पाहतोय. अनिल परी परब यांनी योगेश कदमांवर गंभीर आरोप केला.
मग त्या स्टेटमेंट वाचलं, त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम, ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट, आता हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का? हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा विषय जसा, आणि तो सुद्धा ज्या आराराबांनी बंद केला, ज्याला अश्लीलता आहे, जे समाजात निषिद्ध आहे, ज्याला समाजात छितू होते, अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम, अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय. काय चाललंय महाराष्ट्रात? तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देताय, धडे सांगताय. या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत, या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत, आणि महसूल राज्यमंत्री डान्स बार चालतो. मला तर माहिती मिळाली तो पिकअप पॉइंट आहे, तिकडे पिकअप पॉइंट आहे, तिकडल्या मुली उचलल्या जातात, तिकडला तो पिकअप जॉईंट आहे, अशी माहिती माझी आहे. आपण मला जास्त चौकशी करायला लावाल, मी अजून खोलात जाईल, परंतु आता मी जे पुरावे
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.